माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ते खोटारडे लोक आहेत. काल रॉयटर नावाच्या विदेशी एका संस्थेने महाराष्ट्रातनं महिंद्राचे उद्योग गुजरातला जाणार सांगितलं. लगेच इकोसिस्टीम सुरू झाली. मग उद्धव ठाकरे बोलले, मग नाना पटोले बोलले, मग यांचे सगळे बोलले. सुदैवाने संध्याकाळी महिंद्रा अँड महिंद्रानीच त्या ठिकाणी सांगितलं, आम्ही कुठे जाणारच नाही आहोत, उलट आम्ही निर्णय केलाय पुण्यामध्ये दहा हजार कोटीची गुंतवणूक, आम्ही जी गुंतवणूक करतो आहोत ती महाराष्ट्रातच करतो आहोत. महाराष्ट्राची बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी यांनी मागितली पाहिजे. रोज बदनाम करतात, रोज इथल्या इन्व्हेस्टरला डिस्टर्ब करतात, पण यांनी किती डिस्टर्ब केलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये गुंतवणुकीमध्ये जो महाराष्ट्र तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर गेला होता, पुन्हा एकदा त्याला पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी केलं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.